नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला methichibhaji कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी जर रेसिपी ही पहिल्यांदाच तुम्ही पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. methichibhaji बनवण्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे हाय फ्लेमवरती. आता मी पहिल्यांदा एक मोठा चमचा भरून तेल घालून घेते. इथे मी मेथीच्या भाजीमध्ये घाल टाकण्यासाठी हिरव्या मिरच्या आणि लसणाचा ठेचा बनवून घेतलेला आहे. ह्यामध्ये मी सात आठ लसूण पाकळ्या आणि तीन चार हिरव्या मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत. आता आपण हे पहिल्यांदा फ्राय करून घेऊया तेलावर. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे फक्त फ्राय करून घेऊया. आता यामध्ये आपण दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. कांदा आपला ट्रान्सपरंट झाला की मग आपण टोमॅटो घालून घेऊया.
इथे आपला कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालून घेऊया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. पालेभाज्यांना कधीही कमीच मीठ घालायचं असतं, कारण दिसताना त्या जास्त दिसतात, पण शिजून झाल्यावरती त्या अगदी थोड्याशा होतात, म्हणजे कमी होतात. त्यामुळे मीठ आपण पालेभाज्यांमध्ये नेहमी जपूनच घालायचं आहे. आता आपण methichibhaji यामध्ये टाकून घेऊया. पहिल्यांदा थोडीशी भाजी मी घालून पहिल्यांदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते, नंतर आपण उरलेली भाजी यामध्ये घालून घेऊया. आता उरलेली भाजी आपण यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपली ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि पाच ते आठ मिनिटं आपण ही अशीच वाफेवरती शिजवून घेऊयात. इथे मी गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे, लो ठेवलेली आहे. झाकण काढून बघूयात आपली भाजी शिजली आहे का. नाही शिजली अजून, पाणी पण आहे यामध्ये थोडंसं. पुन्हा एकदा झाकण काढून आपण भाजी मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
पुन्हा आपण झाकण घालूया. भाजीतलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता आपण या स्टेजला यामध्ये दोन मोठे चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, तो घालून घेऊया आणि व्यवस्थित हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. जेव्हा आपण ही भाजी करायला घेतली तेव्हा किती जास्त क्वांटिटीमध्ये होती आणि आता पाहिलं ना, भाजी करून झाल्यावरती किती थोडीशी क्वांटिटी झाली आहे, थोडीशी उरली आहे, म्हणजे अर्धी अर्धी उरलेली आहे. म्हणून त्यामुळे आपण यामध्ये मीठ आधी कमीच घालायचं आहे. जर लागलं तर आपण आपल्याला पुन्हा ॲड करता येतं मीठ. चला तर मग आता मी गॅस बंद करते. आपली इथे methichibhaji झालेली आहे. इथे आपली methichibhaji खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खुसखुशीत आणि रुचकर अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.